26 मधील मकर संक्रांतीचा सण, त्याचा शुभ काळ आणि आध्यात्मिक महत्त्व याबद्दलची सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. मकर संक्रांत 2026 तिथी आणि वेळ. पंचांगानुसार जेव्हा सूर्य धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. तारीख बुधवार 14 जानेवारी 2026. पुण्यकाळ शुभ वेळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटे ते संध्याकाळी सकाळचे 5 वाजून 45 मिनिटेपर्यंत. महापुण्यकाळ सकाळी 7 वाजून 15 मिनिटे ते सकाळी 9 पर्यंत. हा काळ दानधर्मासाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. वैदिक आणि आध्यात्मिक महत्त्व. मकर संक्रांत हा केवळ एक ऋतू बदलण्याचा सण नसून त्याला खोल शास्त्रीय आणि आध्यात्मिक आधार आहे. उत्तरायण प्रारंभ. या दिवसापासून सूर्याचा प्रवास उत्तरेकडे सुरू होतो. उत्तरायणाचा काळ हा देवांचा दिवस मानला जातो, जो शुभ कार्यांसाठी अत्यंत सकारात्मक असतो. अध्यात्म साधना. असे मानले जाते की या दिवशी केलेल्या जप, तप आणि दानाचे फळ इतर दिवसांच्या तुलनेत कैक पटीने जास्त मिळते. नकारात्मकतेचा अंत. सूर्य हा ऊर्जेचा स्रोत आहे. मकर संक्रांतीला तो अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारा बदल दर्शवतो, म्हणजेच आपल्या आयुष्यातील अज्ञान दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या सणाचे मुख्य आकर्षण म्हणजे तीळ आणि गूळ. थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता मिळावी हा यामागील वैज्ञानिक उद्देश आहेच, पण त्यासोबतच स्नेह वाढवणे. तिळातला तेलकटपणा आणि गुळाचा गोडवा मिळून नात्यातील कटुता संपवून प्रेम वाढवण्याचा संदेश देतात. दान. या दिवशी सुवासिनी एकमेकींना वाण लुटून सौभाग्याचे लेणे आणि वस्तू भेट देतात, ज्यामुळे सामाजिक एकात्मता वाढते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आपल्या आयुष्यात हा सूर्यप्रकाश कायम सुखाची उधळण करो. मी तुमच्यासाठी आणखी काही करू शकतो?